विकासाचा आभास निर्माण करणारे हे अर्थहीन अंतरिम नाही, अंतिम बजेट, विजय वडेट्टीवार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आगामी आर्थिक वर्षासाठीचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. पायाभूत सुविधा, संरक्षण आणि रेल्वेवर अधिक भर देण्यात आला असून शेती आणि शेतकरी कल्याणावर कमी तरतूद करण्यात आली आहे. यावरून आता विरोधक केंद्र सरकार आणि भाजपावर टीका करत आहे. हा अर्थसंकल्प अंतरिम नसून अंतिम आहे, या शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधला. देशातील शेतकरी, बेरोजगार, सर्वसामान्य जनता यांची फसवणूक करणारा, नोकरदार, मध्यमवर्गीय यांच्या खिशावर डल्ला मारणारा, करदात्यांचे पाकिट मारण्याची परंपरा जपणारा अर्थहीन अर्थसंकल्प केंद्र सरकारने सादर केला आहे. विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प केंद्र सरकारने भारतीयांच्या माथी मारलेला आहे. हा अंतरिम अर्थसंकल्प सादर करून पुन्हा एकदा विकसित भारताचे दिवास्वप्न दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केंद्र सरकारने केलेला आहे, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
हा अर्थसंकल्प मला वाटतं की अंतरिम नसून हा अर्थसंकल्प अंतिम आहे आणि हे सत्य आहे. खरं तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थहीन अर्थसंकल्प अशीच तुलना याची करावी लागेल. हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ आभासी अर्थसंकल्प आहे, विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. जे अशी म्हण आहे की जुन्या कडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो, अशा प्रकारचा भास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव, राज्याचाच विचार केला तर सोयाबीन, कापूस हा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली, यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती, परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मांडली नाही. याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या सक्षमीकरणाची भाषा वापरली गेली, परंतु महिलांचे सक्षमीकरण मात्र इथे कुठेही दिसत नाही. एकीकडे महिलांवरील अत्याचार पाच वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की सरकारचेच प्रतिनिधी या अत्याचारामध्ये सहभागी झाल्यानंतर कठोर कारवाईची अपेक्षा असताना कुठेही झाली नाही, परंतु दुसरीकडे मात्र सक्षमीकरणाच्या नावाखाली पाठ थोपटून घेण्याचं काम झालं. आजही आजही या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न कुठे ठोसपणे अर्थसंकल्पामध्ये दिसला नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा की एकूणच या अर्थसंकल्पाकडे बघितल्यानंतर बेरोजगारी भरमसाठ वाढते, युवकांच्या हाताला काम नाही आणि खोटी आकडेवारी देऊन पाच पॉईंट सोळा मिलियन ची गुंतवणूक परदेशातून झाली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते सुद्धा अत्यंत धांदात खोटा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये करदाता जो सामान्य माणूस आहे त्याचा पाकिटमारीचा धंदा यांनी जसाच्या तसा ठेवला, परंतु भांडवलदारांना मात्र या सरकारने पाठीशी घातला आहे. भांडवलदार असतील, कॉर्पोरेट सेक्टरचे काही मित्रमंडळी भाजपचे आहेत, त्यांच्या फायद्यासाठी मात्र तीस टक्क्यावरून बावीस टक्क्यापर्यंत कर कमी करण्याचं काम केलं आहे आणि सामान्य जो करदाता आहे त्याला मात्र तिथे कुठेही दिलासा देताना या सरकारमध्ये आत्ता दिसत नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.